नमस्कार. गर्लफ्रेंडचे चोचले पुरवण्यासाठी 20 वर्षीय तरुणाने केलं भयानक मोठं कांड. तरुण घेत होता hotelmanagement चं शिक्षण, मात्र या केलेल्या कृत्याने पोलिसांनाही बसला जबर धक्का. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा अनेक जण गर्लफ्रेंडच्या नादी लागून स्वतःच्या आयुष्याची राखरांगोळी करून घेतात. गर्लफ्रेंडचे अनेक चोचले पुरवण्यासाठी म्हणून तरुण नको ते मार्ग अवलंबतात. हे चोचले पुरवताना मात्र खिशात पैसे असावे लागतात, पण जेव्हा खिशात पैसेच नसतील तर मात्र तरुण भरकटतात अन नको नको ते प्रकार करतात. सध्या अशाच एका तरुणाने गर्लफ्रेंडच्या नादी लागून मोठा कांड केल्याचं समोर आलं आहे. नागपूर येथील देवेश देवेंद्र सनोडिया, वय 20 वर्ष, राहणार सुंदरनगर, पारडी. देवेश हा hotelmanagement चं शिक्षण घेत होता, मात्र त्याला जुगार खेळण्याचं व्यसन लागलं होतं. त्यातून झालेला तोटा आणि गर्लफ्रेंडवर होणारा खर्च भागवण्यासाठी त्याने चोरीचा मार्ग अवलंबला होता. देवेशच्या वडिलांचे कळमना मार्केटमध्ये भाजीपाला विक्रीचं दुकान होतं. त्यावेळी तो सहज मार्केटमध्ये फिरत असे, तेव्हा ज्या गाडीला आपल्या गाडीची चावी लागेल ती गाडी चोरून न्यायचा अन चोरीनंतर खोट्या कागदपत्रांच्या आधारे OLX सारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ती वाहने विकायचा. या चोरीच्या गाड्या अनेक निष्पाप लोकांनी त्याच्याकडून विकत घेतल्याचं पोलिसांना समजलं आहे. देवेशने होंडा पॅशन आणि होंडा स्प्लेंडर या गाड्यांची मोठी चोरी केल्याचं तपासात समोर आलं आहे.